Good morning, praise the Lord. प्रभूच्या नावाला धन्यवाद असो. आणि प्रियानो, आज सुंदर सकाळी परमेश्वराच्या वचनावर थोडं आपण मनन करूया. वचन वाचूया. स्तोत्रसंहिता याचा 7वा अध्याय आणि 10पासून पुढे आपण वचन बघूया. सरळ मनाच्यांना तारणाऱ्या देवाने माझी ढाल धरली आहे. देव न्यायी न्यायाधीश आहे, तो प्रतिदिनी रोख दाखवणारा देव आहे. कोणी मनुष्य वळला नाही तर त्याच्या विरुद्ध तो आपली तलवार पाजवतो. त्याने धनुष्य वाकवून सज्ज केले आहे, त्याच्यासाठी त्याने प्राणघातक शस्त्रे सिद्ध केले आहे. त्याने आपले अग्निबाण तयार केले आहे. पहा, तो मनुष्य दुष्कर्माच्या वेणा देतो, उपद्रवाची गर्भधारणा करतो व असल्याला प्रसवतो म्हटलंय. Praise Lord. प्रियानो, हे वचन वाचत असताना परमेश्वर एकच बोलतोय आणि तुम्हाला देखील एकच सांगू इच्छितोय. सरळ मनाच्यांना तारणाऱ्या देवाने माझी ढाल धरलेली आहे. जे कोणी सरळ मनाचे आहेत, परमेश्वराच्या वचनाप्रमाणे चालतात, त्याच्या सानिध्यामध्ये राहतात, त्याच्या नियमामध्ये राहतात, परमेश्वर त्याची ढाल धरतोय. समजते? ज्यावेळेस तुम्ही अडचणीमध्ये असता, प्रॉब्लेममध्ये असता, सैतान तुमच्यावरती ज्यावेळेस अटॅक करायला येतोय, त्यावेळेस तुमच्यासमोर परमेश्वर ढाल धरून उभा राहतोय. पण लक्षात ठेवा, देव न्यायी न्यायाधीश आहे. देव न्यायी आहे, न्यायाधीश आहे. तो प्रतिदिनी रोख दाखवणारा देव आहे. परमेश्वर रोज आणि रोज न्याय करत असतो, रोज आणि रोज त्याचं फळ देत असतो. जो कोणी परमेश्वरामध्ये वाढत नाही, जो कोणी परमेश्वराला किंमत देत नाही आहे, त्याला रिस्पेक्ट देत नाही आहे, परमेश्वर त्याचा न्याय करणार. परमेश्वर त्याचा न्याय करणार. लक्षात ठेवा. असं नाही की आज बायबल वाचलोय, आज प्रार्थना केलोय आणि मी उद्या केलो नाही आहे. परमेश्वर त्या दिवसाचा देखील न्याय करणार. आणि जो व्यक्ती परमेश्वरामध्ये वाढतोय, दररोज त्याची प्रार्थना करतोय, नित्यनियमानं राहतोय, त्याच्या वचनाप्रमाणे चालतोय, परमेश्वर त्याचा देखील न्याय करत. पण त्याच्यासाठी गुड न्यूज काय माहिती आहे? परमेश्वर त्याच्याबरोबर राहणार. काय म्हणतोय? देव न्यायी न्यायाधीश आहे, तो प्रतिदिनी रोख दाखवणारा देव आहे. कोणी मनुष्य वळला नाही तर त्याच्या विरुद्ध तो आपली तलवार पाजवतो. त्याने धनुष्य वाकवून सज्ज केले म्हणतो. कुठला जर मनुष्य परमेश्वरापाशी जर वळला नाही तर परमेश्वर, तुम्हाला सांगू दे की कुठला मनुष्य जर वळला नाही परमेश्वराकडं, तर परमेश्वर म्हणतोय की त्याची तलवार परमेश्वर पाजवतोय. समजते? परमेश्वर त्याच्या विरुद्ध तलवार पाजवणार म्हणतोय. आणि म्हणतोय की त्याने धनुष्य वाकून सज्ज केले. परमेश्वरानं काय केलेलं आहे? परमेश्वर, दावीद म्हणतो या ठिकाणी की परमेश्वरानं धनुष्य वाकून सज्ज केल्यात. कुठलाही व्यक्ती परमेश्वराच्या विरुद्ध जाईल, परमेश्वराला सोडून जाईल, परमेश्वराचे धनुष्य त्याच्या विरुद्ध लागलेले आहेत. लक्षात ठेवा, परमेश्वराची तलवार परमेश्वराचे.
परमेश्वराची तलवार, परमेश्वराचं धनुष्य तुमच्या पाठीशी लागलेलं आहे. ह्याच्यासाठी लागलेलं आहे, अशासाठी लागलेलं आहे की तुम्ही सुधरावं आणि परमेश्वराकडं लवकरात लवकर यावं. धन्यवाद. आणि वाचलेलं वचन परमेश्वर आशीर्वादित करो आणि ह्यातून आपण शिकूया आणि इतरांना देखील शिकूया. God bless you.